सेमी फायनल एकचा निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी भैरवनाथ बाबूसाहेब भाडे वाघोली कळंबी, स्वर्गीय रामदास सेठ शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील कोचगाव अंबरनाथ यांचा भोंगा आणि चिमण्या या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पहिल्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र केली विठ्ठल ड्रायव्हर भूतखरानी.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला मिलिंद सेठ पाटील कोसगाव हमली, विठ्ठल नाना भूतकरांनी.
सेमी फायनल 2 धावल्या. एक वती खंडोबा कुमारी कीर्ती सुनील शेठ खरे पुणे, सरपंच संतोष शेठ मांडेकर चाकण यांचा घरचा साज ओम आणि शंभू. सावती आई जानुबाई नारायण विठ्ठल काजळे, ओंकार साहेब पोले, रवी शेठ शिरगावकर मुळशी यांचा गजा आणि शिवाय. तास क्रमांक 7 वरती खंडोबा कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बुध यांचा तेजा आणि शरद रामभाऊ कडबागे यांचा दिवाण्या. 8 वरती पैलवान
10, 15, 20 घावले बघा, करा गोळा.
सेमी फायनल 3 चा निकाल. अँब्युलन्स वाले मारा स्टार्टर, स्टार्टर मारा. सेमी फायनल 3 चा निकाल आहे. 3 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बुध यांचा तेजा आणि शरद रामभाऊ कडबागे यांचा दिवाण्या या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
पेडगावकरांच्या जनतेच्या मनातील हिंद केसरीच्या मैदानामध्ये.
सेमी फायनल 4 चा निकाल. सेमी फायनल 4 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. क्रमांक 7 वरून धावलेली गाडी सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन आणि एकनाथ दादा कंदूर यांचा राजा या गाडीचा निकाल झाला. विजेता गाडी परवाची कालची नवीन खरेदी या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली पहिली महिला खिलाडी सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड.
निकाल कॅमेऱ्यात कैद झाला.
या ठिकाणी डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप कंदूर यांच्याकडून ऑलराऊंडर आप्पाडावर यांना या ठिकाणी 1000चा इनाम ऑनलाईन आहे आणि समाधान करताना 500 मनपूर्वक धन्यवाद. आणि
सेमीफायनल 5चा निकाल हा पेंडिंग आहे, हा बी निकाल शेवट दिला जाणार आहे. दोन गाड्यामध्ये सुंदर लढत झाली. अलीकडे डोरलीकरांचा हरण्या आणि त्याच्या पलीकडं आणि वाईकरांचा नंद्या, दोघात लढत झाली काटाकीर.
6 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी श्री ज्योतिर्मजना काळूबाई प्रसन्न कुमारी अनुजा नितीनाबा सेवाळे हडपसर, कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या आणि साईनाथ रघुनाथ भवार यांचा चित्रिया ही गाडी फायनलला पात्र.
वळा सेमी फायनल या मैदानातला सात वळा. हिंद केसरी पेडगावकरांचं जनतेच्या मनातलं हृदयातलं हिंद केसरीचं मैदान.
सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली. चित्रा यांचा कांगारू आणि यश कमलाकर सोनावले पिंपळोली यांचा टायगर. तीनवती निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष तार्या मांगडे मांगडेवाडी कात्रज पुणे यांचा वजीर आणि किरण भीमा. निकाल निकाल आणि निकाल. सेमी फायनल 7चा निकाल. ज्या बैलाला या ठिकाणी संघर्ष योद्धा म्हणून संबोधलं जातं, यानं या ठिकाणी पुन्हा एकदा सिद्ध केलं. मालकाचं कष्ट पुन्हा एकदा फळ आलं. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र आली. तास क्रमांक 9 वरून मोर्या प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडक वाचला यांची बुलट आणि संतोष हरिदास सावंत शिवम डेअरी फार्म दहीगाव यांचा पाखऱ्या ही गाडी फायनलला पात्र केली. संतू ड्रायव्हर मोरगाव. 8 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 4 वरून आलेली गाडी जय बाळू मामा प्रसन्न. चारच आहे का? चारच आहे का? चारच आहे. घ्या बाबू 9 लावून घ्या, बाबू 9 लावून घ्या, लगेच चला. थांबवले त्यांनी, थांबलं पाहिजे. अँब्युलन्स वाले, अहो अँब्युलन्स मागाशी गेलेले आले त्या का? अँब्युलन्स
अँब्युलन्स वाले स्टार्टर मारा, अँब्युलन्स वाले स्टार्टर मारायचं. अँब्युलन्स आपल्या आधी उद्या.
सेमी फायनल 9चा निकाल, 9चा निकाल. 9 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 6 वरून आलेली आणि फिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न आदित्य जगताप कारुंडे तामखडा आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर जयेश अभिजित भैया पवार आणि थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा सर गेला थर्ड अंपायर कडे निकाल घ्या. सगळे पेंडिंग निकाल घ्या, सगळे पेंडिंग निकाल बघा आणि निकाल द्या.
तो पण निकाल पेंडिंग निकाल आहे. हा गाड्या या ठिकाणी एक सापडलंय. कुणाचा बघा गाड्या ओळख पटवून घेऊन जावा, नसेल तर पत्ता एक
गाड्या सुटल्या, फायनलचा फेरा सुटला.
कोण होतोय जनतेच्या हृदयातलं मानाचं हिंद केसरी मैदान आणि
2025चा प्रथम क्रमांकाचा मानकरी कोण होणार? लढत चालू, डोळ्याचं पारणं पेरणारी लढत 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 झाली.
शेवटच्या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं प्रथम क्रमांकाच्या विजेत्या मालकांना आकर्षक बक्षीस दिली जात असताना 51,000 रुपयाचा धनादेश पेडगावकर ग्रामस्थांना या ठिकाणी. डीजेवाले बचाव, खेळ आहे अनिश्चित.